शेतकरी राजा हा आधी शेतमालाला हमीभाव आणि कर्जबाजारी संदर्भात बँकेत होणारी हेळसांड यामुळे परेशान आहे. त्यात आता अचानक वादळी वाऱ्यासोबत मुसळधार पाऊस झाल्यानं उस्मानाबाद जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील बळीराजा हा पुन्हा अडचणीत सापडलाय.
उस्मानाबाद जिल्ह्यातील उमरगा तालुक्यात रविवारी चारच्या सुमारास वादळी वारा आणि गारपिटीसह पावसानं हजेरी लावली. या अवकाळी पावसामुळे शेतातील ज्वारी, गहू, करडी, हरभऱ्यासह अन्य पिकाचं नुकसान झालंय. यात द्राक्षबागा, ऊस पिकं आडवी पडली आहेत. तसेच आंब्याचे मोहर गळून पडलेत. बऱ्याच ठिकाणातील झाडं आणि विजेचे पोल उन्मळून पडले, त्यामुळे वीज पुरवठा खंडित झाला. या अवकाळी पावसामुळे मुरुम येथील अनेकांच्या घरावरील पत्रे उडून गेलेत. यात घरातील संसारोपयोगी साहित्य आणि इतर वस्तूंचं मोठं नुकसान झालंय. अनेकांचे संसार उघड्यावर आलेत. नुकसान झालेल्या शेतपिकाची पाहणी करण्यासाठी कृषी मंडळाधिकारी श्री वडणे, तलाठी युवराज पवार, कृषी सहाय्यक जाधव आदींनी सोमवारी मुरुम भागातील शेतकऱ्यांशी भेट घेतली. घटनास्थळी जाऊन शेतपिकाची पाहणी केली आहे.
रोजी रविवारी वारा आणि वादळ सुटलं होतं. त्याच्यामध्ये ऊस, ज्वारी, इतर पिकं समजा जमिनी उद्ध्वस्त झालं, गारपीट झालं, भयंकर नुकसान झालं. कृषी अधिकारी आणि हे समजा येऊन त्यांनी पाणी केले.
च्या सुमारास गारपिटीचा पाऊस सुरू झाला. जोरदार वारा आणि वादळ सुरू झाल्यामुळे आमच्या सिद्धार्थ कॉलनी मुरुम या ठिकाणी असलेले राजेश महादेव गायकवाड यांच्या घरावरील दहा पत्रे हे वाऱ्यामध्ये उडून गेले होते. त्यांचं घर पूर्ण उघडं झालं होतं आणि पडलेल्या पावसामुळे आणि वादळी वाऱ्यामुळे घरातील जे सामान होते, गृहोपयोगी साहित्य असतील किंवा धान्याचे कोठारे असतील, हे सर्व भिजून त्याचं खूप नुकसान झालेलं आहे. पत्र्यावरील जे कुंभे होते ते खाली पडून त्यांचे गॅसचे जे सिलेंडर आहे ते सिलेंडर नुकसान झालेलं आहे. गॅसची शेगडीसुद्धा त्यांची तुटलेली आहे. घरातील इतर साहित्यांना त्याचं खूप नुकसान झालेलं आहे. घरातील सर्व लोक दुःखामध्ये बसलेले आहेत.
दोन दोन हजार अठरा रोजी मुरुम परिसरामध्ये वादळी वारे व गारपिटीमुळे झालेल्या पिकांचं नुकसान पाहणी करता पाहणी करण्याचे आदेश माननीय जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी उस्मानाबाद व तहसीलदार उमरगा यांनी दिल्याने आज आम्ही तलाठी, कृषी सहाय्यक, मंडळ कृषी अधिकारी मुरुम या प्रत्यक्ष शेतावर जाऊन पाहणी करत आहोत. त्या अनुषंगाने द्राक्ष, आंबा, मोहर आणि इतर फळपिकांचं नुकसान झालेलं आहे. तसंच ज्वारी आणि ऊस इत्यादी पिके आडवी झाल्यामुळे पिकांचं नुकसान दिसून येत आहे.
प्रतिनिधी Mahesh Nimbarge, N T V news Marathi, Umarga, Osmanabad.